नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वासनांध तरुणाने केली शेजारील विवाहितेकडे शरीर सुखाची मागणी, तिने नकार देताच चाकूने वार करून केले ठार. ही घटना भिवंडी इथे घडली असून त्या ठिकाणी राहणारा रमेश यादव वय वर्ष 25 हा त्याची बायको चिंतादेवी रमेश यादव वय वर्ष 22 व त्यांना एक 6 महिन्याचं बाळ असून ते त्या ठिकाणी राहत होते. रमेश यादव हे सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आपल्या कामावर निघून गेले. त्यावेळी घरामध्ये त्यांची बायको चिंतादेवी रमेश यादव वय वर्ष 22 ही विवाहित महिला आपल्या 6 महिन्याच्या बाळासोबत तिच्या घरामध्ये एकटीच होती. दुपारी 2-2:30 वाजण्याच्या सुमारास तेथील एक तरुण हळूच तिच्या घराचा दरवाजा उघडून घरामध्ये शिरला. घरामध्ये 2 नंबरच्या खोलीमध्ये आपल्या लहान बाळासोबत बसलेल्या चिंतादेवी हिच्याजवळ तो गेला आणि त्याने त्या विवाहित महिलेकडे त्या तरुणाने शरीर सुखाची मागणी केली. मात्र त्या विवाहित महिलेने त्याला नकार देत धुडकावून लावले. तेव्हा त्या घरामध्ये शिरलेला तो तरुण तिच्यावर बळजबरी करू लागला. तो तिच्या अंगाला झटत होता, तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करू लागला, तिचे चुंबन घेण्याचा प्रयत्न तो करू लागला. त्याने त्याच्या जवळील धारदार चाकू काढून तिला धाक दाखवत तो आपली कामवासना पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करू लागला. पण ती महिला आपल्या लहान बाळाला घेऊन घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागली. त्या वासनांध तरुणाने तिला बळजबरीने पकडले व तिच्या जवळील त्या लहान बालकाला बाजूला ठेवत तिच्यावर जबरदस्ती तो करू लागला. तेव्हा तिने मोठमोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली. तिचा प्रतिकार पाहून आणि आपली इच्छा पूर्ण होणार नाही हे लक्षात येत त्या तरुणाने त्या ठिकाणावरून पळ काढण्याचे ठरवले. पण त्या महिलेने आपल्याला आता ओळखले आहे आणि ती आपण केलेल्या या प्रकाराबाबत इतर सर्वांना सांगून पोलिसात तक्रार करेल अशी त्याला भीती वाटत होती आणि त्या भीतीतूनच त्या नराधमाने तिच्यावर चाकूने वार करून तिचा निर्घृण खून केला व कोणालाही काही कळण्याआधी त्याने तिथून पळ काढला. चिंतादेवी हिचा पती रमेश यादव हा सकाळी 10 वाजताच्या सुमारास कामावर गेला होता. आपल्या घरात काय प्रकार घडला आहे याची त्याला कसलीही कल्पना नव्हती. तर दुसरीकडे चिंतादेवी हिचा 6 महिन्याचा मुलगा रडून रडून घरामध्येच किचनजवळ झोपी गेला होता. नेहमीप्रमाणे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास चिंतादेवी हिचा पती रमेश यादव हा थकून कामावरून घरी आला.
घराचा दरवाजा लोटून तो आत गेला. त्याला किचनजवळ त्याचा 6 महिन्याचा मुलगा हा झोपलेल्या स्थितीत दिसला. तो आपल्या बायकोला आवाज देत घरात डोकावू लागला. घरातील दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन पाहिले असता त्याची बायको चिंतादेवी ही लादीवर पालथ्या स्थितीत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्याने तिला आवाज देत उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही एक हालचाल करत नसल्याचे पाहून रमेशने तिची पाहणी केली असता तिच्या डोक्याच्या मागच्या बाजूस रक्त येत होते, तर तिची जीभ दाताखाली अडकलेली होती. याशिवाय शरीरातून ठिकठिकाणावरून रक्त येत होते. हे पाहून त्याने हंबरडा फोडला. घरातील हा भयानक प्रकार पाहून रमेश यादव याने जवळच राहणारा त्याचा मोठा भाऊ संतोष यादव व त्याचा चुलत भाऊ अजय यादव या दोघांना या घटनेची माहिती दिली. हे ऐकून ते त्वरित रमेश यादव यांच्या घराकडे त्यांनी धाव घेतली. कोणीतरी अज्ञात इसमाने घरात प्रवेश करून चिंतादेवीचा खून केल्याचे दिसून येताच संतोष यादव यांनी या घटनेची माहिती नारपोली पोलीस ठाण्यात कळवली. या घटनेची माहिती पोलीस ठाण्यात कळताच तेथील पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी चिंतादेवीचा मृतदेह पडलेला होता. त्या ठिकाणाची पोलिसांनी बारकाईने पाहणी केली असता तिच्या डोक्यावर जड वस्तूने प्रहार करण्यात आल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. तिच्या शरीरावर धारदार हत्याराने भोसकल्याच्या खुणाही दिसत होत्या. त्यातूनही मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने घरात शिरून हे कृत्य केल्याचे पोलिसांना घटनास्थळाच्या पाहणीवरून दिसून आले. घरातील काही वस्तू चोरीला गेली आहे का याची पोलिसांनी माहिती घेतली असता घरातून कोणतीच वस्तू चोरीला गेली नसल्याचे आढळून आले. याशिवाय चिंतादेवीच्या अंगावरील सोन्याचे दागिनेही जसेच्या तसेच होते. म्हणून हा खून चोरीच्या उद्देशाने केला नसावा असा पोलिसांनी अंदाज बांधला. हा खुनाचा प्रकार जुन्या वैमनस्यातून किंवा अनैतिक संबंधातून झाला आहे का याचीही पोलिसांनी चौकशी करत तपास सुरू केला. पण चिंतादेवी ही तिच्या मुलासोबत बिहार राज्यात राहत होती. ती नुकतीच 3 महिन्यापूर्वी आपल्या लहान बाळाला घेऊन आपला पती रमेश यादव हा ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणी ती राहण्यासाठी आली होती.
तर मग खुनामागचे नेमके कारण काय असावे असा प्रश्न पोलिसांना पडला होता. सर्वप्रथम रमेश यादव यांची सविस्तर फिर्याद घेऊन त्याने दिलेल्या फिर्यादीवरून नारपोली पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. याशिवाय मयत चिंतादेवी यादव यांच्यावर बलात्कार झाला आहे का नाही याचीही माहिती प्राप्त करण्यासाठी पोलिसांनी तिच्या मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा करून तिचा मृतदेह रुग्णालयात पाठवला. मयत चिंतादेवी हिच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढण्यासाठी पोलिसांनी रमेश यादव हा ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणाच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता CCTV फुटेजमध्ये तीन संशयित तरुण चिंतादेवी हिच्या घराजवळ घुटमळत असल्याचे त्यामध्ये दिसून आले. पोलिसांनी त्या तीनही तरुणांची माहिती काढून त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे चिंतादेवीच्या खुनासंदर्भात पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्या तिघापैकी एकाने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली. त्याने पोलिसांना सांगितले की त्या दिवशी दुपारच्या सुमारास तो इसम चिंतादेवीच्या घराजवळून जात असताना त्या घर मालकिनीचा नातू निखिल कडू याने त्याला चिंतादेवीचा खून झाल्याचे सांगून मृतदेह दाखवला. हा प्रकार पाहून मी त्या ठिकाणाहून पळून गेलो अशी माहिती त्याने पोलिसांसमोर दिली. तर त्यातील आणखी एकाने सांगितले की निखिल याने मला त्याच्या घराला बाहेरून कडी लावण्यासाठी सांगून तो घरात बसला होता अशी माहिती पोलिसांना दिली. यावरून पोलिसांनी रमेश यादव याच्या शेजारी राहणारा निखिल कडू यानेच हा प्रकार केला असावा असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी त्वरित निखिल याला राहत असलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चिंतादेवीच्या खुनासंदर्भात पोलिसांनी चौकशी केली असता तो सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरे देत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता. पण पोलिसांनी पोलिसी हिसका दाखवताच त्याने आपणच चिंतादेवीचा खून केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली. निखिल हा भिवंडी तालुक्यातील रायनाळ येथील हनुमान मंदिर परिसरामध्ये तो राहतो. त्याच्या खोलीमध्ये 2 वर्षापासून बिहार राज्यातील रमेश यादव हा त्याचा सख्खा मोठा भाऊ संतोष यादव व सख्खा चुलत भाऊ अजय यादव यांच्यासोबत तो राहतो. रमेश हा विवाहित असून त्याची पत्नी चिंतादेवी ही तिचा 6 महिन्याच्या बाळासोबत मूळ गावी राहत होती. रमेश हा भिवंडीत काम करून आपल्या 2 भावासह राहत असल्याने 3 महिन्यापूर्वी चिंतादेवी ही तिच्या लहान बाळाला घेऊन आपल्या मूळ गावाहून आपला पती रमेश याच्याकडे राहण्यासाठी आली होती. चिंतादेवी हिला तो परिसर नवा होता. याशिवाय ती जास्त घराबाहेर पडत नव्हती. आपला नवरा रमेश हा कामावर गेल्यावर चिंतादेवी दिवसभर घरामध्ये एकटीच आपल्या लहान बाळासोबत असायची. चिंतादेवी राहायला आल्यापासून निखिल याची तिच्यावर वाईट नजर होती. पण चिंतादेवी ही सरळ स्वभावाची असल्याने ती आपल्या संसारात मग्न होती. चिंतादेवी ही घरामध्ये नेहमी एकटीच असते याची कल्पना शेजारील निखिल याला होती. त्याने दुपारच्या सुमारास चिंतादेवीच्या घरात घुसून तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. पण तिने त्याला नकार देताच तो तिच्यावर चिडला. आपली कामवासना पूर्ण होत नाही हे लक्षात आल्यावर व आपले नाव ती पोलिसांना सांगेल अशी त्याला भीती वाटू लागली. म्हणून त्याने तिच्यावर चाकूने वार केले व ती रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळताच निखिलने त्या घरातून पळ काढला. अर्ध्या तासानंतर त्याने पुन्हा चिंतादेवी ही जिवंत आहे का याची पाहणी केली असता त्यावेळी ती रक्ताच्या थारोळ्यात तडफडत होती. ती जिवंत असल्याचे पाहून निखिल याने सोबत आणलेल्या हातोडीने तिच्या डोक्यावर प्रहार करून तिला जागीच ठार मारले. ती मेल्याची पूर्णपणे खात्री केल्यावर तो आपल्या घरी गेला आणि ज्या चाकूने आणि ज्या हातोडीने चिंतादेवीचा खून केला होता त्या दोन्ही वस्तू त्याने आपल्या घरात लपवून ठेवल्या होत्या. आपण केलेले कृत्य उघडीस येऊ नये आणि आपल्यावर कोणीही संशय घेऊ नये यासाठी त्याने त्याच्या ओळखीच्या 3 तरुणांपैकी एकाला चिंतादेवीचा घरात खून झाला आहे असे सांगून मृतदेह दाखवला, तर दुसऱ्या तरुणाला मी घरात बसतो, तू बाहेरून दरवाजाला कडी लावून निघून जा असे सांगितले, जेणेकरून त्या ठिकाणी खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर कोणीतरी अज्ञात तरुणाने माझ्या रूमला बाहेरून कडी लावून चिंतादेवीचा खून केला असावा असा बनाव करता येईल असा त्याने प्लॅन केला होता. पण तेथेच तो फसला आणि पोलिसांना त्याचे खरे कृत्य उघडीस आणण्यात यश आले. चिंतादेवी यादव हिच्या खून प्रकरणी आरोपी निखिल याच्या विरुद्ध नारपोली पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.